अमरावतीच्या पोट्टांचा नाद करायचा नाही असं इथं म्हटलं जातं आणि राजकारणात सुद्धा अमरावतीकरांचा नाद हा भल्या भल्यांना मागे टाकतो. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती pratibha patil, देशाचे पहिले कृषी मंत्री panjabrao deshmukh यासारख्या बड्या नेत्यांपासून आत्ताची नवी पिढी म्हणून चंदेरी दुनियेतून आलेल्या नवनीत राणा असतील, दिव्यांग बांधवांसाठी लढणारे bacchu kadu असतील, तसंच शिवसेनेचे anandrao adsul असो की मग आक्रमक महिला नेत्या यशोमती ठाकूर, सगळेच शेरा सव्वा शेर. अशा या मतदारसंघात यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं राजकीय वातावरण नेमकं कसं आहे पाहूयात महासंग्राम लोकसभेचा या सिरीजच्या या विशेष भागामध्ये. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. अमरावती मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून पूर्वी हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. स्वातंत्र्यानंतर तब्बल सात टर्म या मतदारसंघावर काँग्रेसचा ताबा होता. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती pratibha patil यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये परत याच मतदारसंघातून विजयश्री खेचून आणला होता. त्यानंतर सलग पंचवीस वर्ष शिवसेनेनं या बालेकिल्ल्यात आपले पाय घट्ट रोवले होते. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या पराभवानंतर युवा स्वाभिमानी पक्षाच्या नेत्या नवनीत राणा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडून दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक त्या अपक्ष लढल्या आणि दोन हजार चौदा मध्ये झालेल्या पराभवाची परतफेड केली. सध्या या ठिकाणी खासदार नवनीत राणांचाच दबदबा दिसतो. अमरावती लोकसभा मतदारसंघात अमरावती, बडनेरा, दर्यापूर, तिवसा, मेळघाट आणि achalpur या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी अमरावती, दर्यापूर आणि तिवसा या मतदारसंघात काँग्रेसचे आणि मेळघाट व अचलपुरात प्रहार जनशक्तीचे आमदार आहेत. अमरावतीमध्ये सुलभा खोडके, दर्यापूरचे बळवंत वानखेडे आणि तिवसामध्ये यशोमती ठाकूर विद्यमान आमदार आहेत. राजकुमार पटेल हे मेळघाटचे आणि अचलपूरचे bacchu kadu हे आमदार आहेत, तर बडनेरामध्ये सध्या युवा स्वाभिमानी पक्षाचे रवी राणा हे आमदार आहेत. आता दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत काय घडलं होतं ते पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभ्या राहिलेल्या नवनीत राणांना तीन लाख एकोणतीस हजार दोनशे ऐंशी मतं पडली. बसपाच्या gunwant deopare यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे मतं मिळाली, तर शिवसेना भाजप युतीमधून anandrao adsul यांना चार लाख सदुसष्ट हजार एकशे एकवीस मतं मिळाली आणि ते विजयी झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी मात्र हे चित्र पालटलं. अडसूळ यांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली आणि पाच वेळा खासदार राहिलेल्या अडसूळांचा पराभव करत नवनीत राणा पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाल्या. पण आताची राजकीय परिस्थिती पाहता अडसूळ हे सध्या शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत, तर नवनीत राणा अपक्ष म्हणून खासदार. पण तरी संभाव्य उमेदवारांच्या यादीत नवनीत यांचं नाव पहिलं येतं. भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणांसमोर एका व्यासपीठावर सांगितलं की दोन हजार चोवीस मध्ये अमरावतीत कमळच उमलणार. त्यामुळे नवनीत राणा या परत दोन हजार चोवीस मध्ये अपक्ष लढतात की भाजप प्रवेश घेतात हे पाहणं रंजक ठरेल.
मजबूत महिला संघटन, गावागावात कार्यकर्ते आणि फायर ब्रँड नेत्या म्हणून नवनीत यांना ओळखलं जातं. तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपकडून त्यांना पाठिंबा मिळू शकतो. या यादीत दुसरं नाव आहे शिवसेनेचे दिग्गज नेते anandrao adsul. अडसूळ यांना राजकारणाचा मोठा अनुभव आहे. ते बुलढाणा आणि अमरावती या दोन्ही मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये नवनीत राणांकडून पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर गेली पाच वर्ष अमरावती मतदारसंघात त्यांचं फारसं लक्ष नव्हतं. पण डिसेंबर अखेर त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघावर आपला दावा ठोकला. सध्या ते शिंदे गटात आहेत. महायुतीनं जर ही जागा शिंदेंना सोडली तर अडसूळ यांच्याखेरीज शिवसेनेकडे मोठे नेते नाहीत. मात्र जर नवनीत यांना उमेदवारी मिळाली तर anandrao adsul वेगळी भूमिका घेतील अशाही चर्चा आता रंगू लागल्या आहेत. त्यामुळे महायुतीच्या निर्णयाकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तिसऱ्या आहेत काँग्रेसच्या यशोमती ठाकूर. महाविकास आघाडीकडून अमरावती मतदारसंघावर काँग्रेसनं दावा ठोकलाय. याशिवाय ठाकरे गट किंवा शरद पवार गटाकडे सध्या इथं तेवढा ताकदीचा उमेदवार नाही. त्यामुळे अमरावतीची जागा जर काँग्रेसला सुटली तर यशोमती ठाकूर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. काँग्रेसच्या आक्रमक महिला नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. याआधी महाविकास आघाडी सरकार असताना त्या महिला आणि बालविकास मंत्री राहिलेल्या आहेत. शिवाय अमरावतीचं पालकमंत्री पदही त्यांनी भूषवलं असून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग तीन टर्म त्या तिवसा विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. त्यामुळे ठाकूर यांना जर का उमेदवारी मिळाली तर काँग्रेसला आपला जुना गड परत मिळवता येईल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. चौथे आहेत bacchu kadu. आक्रमक नेते आणि अपंगांचे कैवारी म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलेले प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष bacchu kadu हे achalpur विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात प्रहारचे दोन आमदार आहेत. तळागाळात जीवाभावाचे कार्यकर्ते असून मजबूत संघटन ही प्रहारची खरी ताकद आहे. या लोकसभेवर प्रहारचा कार्यकर्ता असावा अशी इच्छाही बच्चू कडूंनी व्यक्त केली आहे. प्रहारची लोकप्रियता आणि काम करण्याची आक्रमक शैली पाहता prahar janashakti पक्षामुळे इतर पक्षांना यंदा मतांसाठी झगडावं लागेल हे मात्र नक्की. त्यामुळे यंदा नक्की कोण बाजी मारणार याची उत्सुकता आता अमरावतीकरांना लागून राहिली आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.